सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा निलेश अंभुरे आहे. मी इयत्ता पाचवी, जीप केंद्रीय प्राथमिक कन्या शाळा बोरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी इथून बोलत आहे. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय प्रत्येक मराठी माणसांच्या रक्तात अभिमान जागवणार आहे, तो म्हणजे विश्वप्रेरिका माँ जिजाऊ. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधीच न फिटणार. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधीच न फिटणार. चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधीच न मिटणार. चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे कधीच न मिटणार. इतिहासात आपल्याला अनेक पराक्रमी वीर वीरांगना भेटतात. कोणी युद्ध कौशल्याने प्रसिद्ध झाले, तर कोणी विचाराने, तर कोणी राष्ट्रनिष्ठेने. पण जर एका आईच्या संस्काराने घडलेल्या राजाने जर हिंदवी स्वराज्याचा पाया घातला तर मागे नक्कीच काहीतरी मातृशक्तीचं सामर्थ्य होतं, ती म्हणजे माँ जिजाऊ. माँ जिजाऊचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा इथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराजे जाधव व त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई जाधव असे होते. जाधव घराण्यातील शौर्य, पराक्रमी आणि धर्माभिमानासाठी प्रसिद्ध होते. जाधव घराण्यात वाढले वाढलेल्या जिजाऊंच्या अंगी लहानपणापासूनच धैर्य, कर्तृत्व आणि न्यायाची जाणीव होती न्यायाची जाणीव होती. जिजाऊंच्या कुशीत वाढलेले बालक म्हणजेच पुढे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचीच लागते. वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचीच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणी माझी मान सदैव झुकते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणी माझी मान सदैव झुकते. शिवराय जिजाऊंनी शिवरायांच्या आई म्हणून जिजाऊंनी शिवरायाचा आई म्हणून लाडच केला नाही, तर एक गुरुप्रमाणे शिकवण सुद्धा दिली. जिजाऊंनी शिवरायाच्या शिव शिवाजी शिवाजी महाराजाला तलवारबाजी, र रणनीती आणि घोडेस्वार आणि गनिमी कावा शिकवला. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटणवार करायचे, सन्मानानेच जगायचे, सन्मानानेच मरायचे. जिजाऊ जिजाऊ नेहमी म्हणायच्या, शुभा, अन्याय कधीच सहन करायचा नाही, स्त्रीचा नेहमी सन्मान राखायचा, मातृभूमीचा आणि स्वाभिमानासाठी प्राणपणाला लावायचे. जिजा जिजाऊंनी लहानपणापासूनच शिवाजी शिवाजी महाराजाच्या मनात स्वराज्याची बीज पेरली बीज पेरली. त्या नेहमी सांगायच्या, अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय. अंगणातली तुळस, गोठ्यातली गाय आणि घरातली माय यांच्यावर जर वाकडी नजर टाकली तर गै केली जाणार नाही. यांच्यावर जर वाकडी नजर टाकली तर गै केली जाणार नाही. शिव शिवाजी महाराज हे फक्त शिवाजी महाराज हे फक्त लोकांच्या मनातले राजेच नव्हते, तर ते संपूर्ण संपूर्ण जगाचे संपूर्ण जगाचे छत्रपती पण होते. शि जिजाऊ ह्या राजमाता जिजाऊ ह्या फक्त राजमाता जिजाऊ ह्या फक्त या फक्त जिज राज राजमाता जिजाऊ ह्या फक्त शिवबाच्या आई माताच नव्हत्या, तर त्या संपूर्ण संपूर्ण लोकांच्या प्रेरिका होत्या.
जिजाऊ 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 ह्या फक्त आज आपण आज आपण विश्वप्रेरिका मा जिजाऊंकडून प्रेरणा घेतली. सा आपण अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकतो, समाजासाठी काम करू शकतो आणि आणि मातृभूमीचा सन्मान राखू शकतो. जिजाऊ राजमाता जिजाऊ ह्या फक्त शिवाजी महाराजाच्या माताच नव्हत्या, तर त्या संपूर्ण स्वराज्याच्या संपूर्ण स्वराज्याच्या पाया घालवणाऱ्या पाया घालवणाऱ्या पाया घालवणाऱ्या शिल्पकार होत्या. म्हणूनच आपण त्यांना राजमाता जिजाऊ असं म्हणतो. शिवा प्रौढ आज आहेत. आज राजा राजमाता जिजाऊ या यामुळेच आपण हिंदवी स्वराज्याचं स्वप्न साकारलं. आ म्हणूनच मी स्वाभिमानानं म्हणते, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ जय शिवराय. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.